हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत karanji, जो सगळ्यांना आवडतो. त्याकरता आपण घेतलेला आहे इथे मैदा 2 वाटी, रवा 1.25 वाटी आणि तूप आपण इथे घेतलंय 4 टेबलस्पून. यातलं निम्मं तूप आपण आधी वापरणार आहोत आणि बाकीचं उरलेलं तूप नंतर. तर आपण सगळ्यात आधी इथे आता आपलं जे वरचं आवरण असतं ते तयार करून घेऊया. त्याकरता मैदा आणि रवा आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आपल्याला टाकायचं आहे, अगदी थोडंसं चिमूटभर मीठ आपण यामध्ये टाकलेलं आहे. आणि यातलं जे तूप आहे हे आपण यामध्ये काढून घेणार आहोत. साधारण 1 टेबलस्पून तूप मी राहू दिलेलं आहे आणि 3 टेबलस्पून तूप आपण इथे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्याचं मोहन आपण इथे करणार आहोत. याने karanji आपली वरचं जे कव्हर आहे ते खूप छान होतं, मऊ आणि अगदी अलवार होतं. तर हे आपण सगळं तूप व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊया. रवा आणि मैद्याला हे तूप सगळं एकसारखं लागलं पाहिजे, याकरता सगळं व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे चोळून चोळून. आणि यामध्ये आपण आता पाणी घेणार आहोत भिजवण्याकरता. तर ज्या कडल्यामध्ये आपण तूप गरम करून घेतलं होतं त्यातच मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि तेही कोमट करून घेतलंय, गरम नाही, कोमट पाणी आपण इथे वापरणार आहोत. आणि जसं जसं लागेल तसं तसं पाणी आपण यामध्ये टाकून सगळा गोळा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने आपला गोळा भिजवून तयार झालेला आहे. खूप घट्टही नाहीये, खूप सैलही नाही. आता हे आपण भिजत ठेवणार आहोत छान झाकून आणि इथे करणार आहोत सारण. तर सारण अगदी सहज सोपं, कोणालाही जमेल असं हे सारण आपण आज करणार आहोत आणि ह्याची चव खूपच अप्रतिम लागते. यासाठी आपण इथे घेतलेलं आहे खोबरं, पिठी साखर, ड्रायफ्रूट्सची पूड आणि वेलची पावडर. तर आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. यामध्ये कुठल्याही पद्धतीचं भाजणं नाही आपल्याला, रवा नाही, काहीही नाही. तर खोबरं, ड्रायफ्रूट आणि वेलची पूड आपण यामध्ये टाकलेली आहे. साखर यामध्ये आपण टाकूयात आणि याला छान सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आहे की नाही सोपी आणि मस्त झटपट पद्धत, कोणालाही जमेल. मुळात याची चव अप्रतिम लागते. आमच्याकडे तर हे सारण खूप आवडतं. इथे आपण 2 वाटी खोबरं, 1.5 वाटी पिठी साखर, 2 टेबलस्पून ड्रायफ्रूटची पूड आणि 1 चमचा वेलची पावडर घेतलेली होती. आता आपण हे बघूया, आपलं इथे छान व्यवस्थित मुरलेलं आहे. याला जरी आपण झाकून ठेवलेलं होतं तरी थोडंसं याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे करण्याआधी. याला 1-2 मिनिटं आपण छान मळून घेऊया.
व्यवस्थित मळून झालं की तुम्हाला मी इथे दाखवते, हे बघा कसा छान आपला गोळा तयार झालेला आहे. आता एक पद्धत आहे जी आपल्याला करायची आहे, ज्याच्याने भरपूर लेयर्स येतात छान आणि वरचं जे कवर असतं आपलं ते मस्त मऊ आणि अलवार होतं, सहज कोणीही खाऊ शकेल, ओठाने तोडता येईल इतकीही अलवार होते karanji. याकरता आपण जे तूप ठेवलेलं होतं ते थोडं पातळ करून घेतलंय आणि यामध्ये एक चमचा मैदा आपण टाकून घेणार आहोत गच्च भरून, छान एकत्र करून घ्यायचं आहे. हा आपला साठा तयार होणार आहे. बघाल तुम्ही इथे छान आपला एकत्र जीव झालेला आहे हे मिश्रण. आता याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे, 3 ते 4 गोळे आपण याचे बनवून घेणार आहोत. आणि ह्याचे आपल्याला अगदी पातळ पोळी लाटतो आपण तसं पोळीपेक्षाही थोडं पातळ लाटलं तरीही चालेल. याचे आपण पोळ्या लाटून घेणार आहोत. तर अगदी पातळ पोळी लाटून घेणार आहोत आणि ह्या पोळ्या मी इथे लाटून घेते. तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पद्धतीने आपण इथे एक पातळ पोळी लाटून घेतली. अशाच पुढच्याही पोळ्या आपण पातळ छान लाटून घेणार आहोत. ह्यामुळे आपली karanji अगदी अलवार आणि मऊ होते. आधी आपण गोळा भिजवून छान अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. कमीत कमी 20 एक मिनिटं तरी आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर साठा पद्धतीने आपण karanji करणार आहोत, तर त्यामुळे karanji आपली अगदी अलवार आणि मऊ होते, छान मस्त सहज खाता येते. आता यामध्ये आपण जो साठा बनवून घेतला होता तो ह्या एका पोळीवर लावून घेतलेला आहे. त्यावरनं दुसरी पोळी ठेवली, त्यावरही आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. परत एक पोळी ठेवायची आहे आणि परत साठा लावून दुसरी शेवटची राहिलेली पोळी आपण यावर ठेवणार आहोत. या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेयर्स किती हवे आहेत, किती खुसखुशीत हवी आहे, किती अलवार हवी आहे, त्यानुसार तुम्ही इथे ह्या पोळ्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. वाटलंच तर तुम्ही सगळ्या पोळ्या एकदम लाटून घेतल्यात आणि सगळ्या अशा साठा बनवून एकत्र करून घेतल्यात तरीही चालेल. आता हे आपल्याला छान रोल करून घ्यायचं आहे आणि पॅक करून घेणार आहोत आपण. हा जो शेवटचा पदर आहे तो व्यवस्थित खालच्या गोळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून आतला साठा बाहेर येणार नाही. आणि याला छान एकसारखं गोल गोल करून याची पुटकुळी जी आहे ती व्यवस्थित हा मोठा करून घ्यायचा आहे. छान एकसारखं गोल याला करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आतल्या लेयर्स व्यवस्थित सेट होतील. आणि आता हे तुम्ही तुमच्या पद्धतीने याचे कट करू शकता गोळे, छोटी मोठी. मी साधारण 2 पुऱ्या निघतील एवढी हा गोळा बनवून घेते आहे. तुम्हाला हवं असेल अजून मोठा गोळा घेतला तरी देखील चालेल. आता ह्याच पद्धतीने आपण हे सगळे कट करून घेणार आहोत आणि जेवढा गोळा हवा आहे तेवढा घ्यायचा. बाकीचे उरलेले जे गोळे आहेत ते आपण झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून हवेने ते कडक होणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला त्याला दाबून घ्यायचं आहे. जी बाजू आपण कट करून घेतलेली होती त्या बाजूने आपल्याला याला दाबायचं आहे आणि त्याची आता पोळी लाटून घेणार आहोत छान पातळ. साधारण जो गोळा मी घेतला आहे त्यामध्ये 2 पुऱ्या निघतील एवढं मी गोळा घेतलेला आहे. तर पातळ पोळी याची छान लाटून घेणार आहोत आणि याला एखादा झाकणाच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्हाला जी साईज हवी आहे त्या साईजनुसार तुम्ही इथे याचे पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर छान 2 पुऱ्या माझ्या ह्या एवढ्या साईजमध्ये कट होणार आहेत, मी त्या करून घेते आणि आपण यामध्ये मग सारण भरणार आहोत. तेही कसं भरायचं ते दाखवते. तर आपल्या इथे पुऱ्या कट झालेल्या आहेत. आपण हे साईडचं जे आहे एक्स्ट्राचं हे काढून घेऊया आणि यामध्ये तर आपण जी सारण बनवून घेतलेलं आहे ते यामध्ये भरणार आहोत. छान भरपूर सारण भरायचं आहे, ज्यामुळे karanji अशी मस्त गच्च भरलेली आणि भरपूर सारणाची होते. तर याला दूध घेतलेलं आहे इथे आपण कडेला थोडंसं दुधाचं बोट लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ही जी पुरी आहे ना ही व्यवस्थित पॅक होते, कुठेही मोकळी राहत नाही. जर हे पॅक नाही झालं व्यवस्थित तर तळताना आतलं जे सारण आहे आपलं ते सगळं बाहेर येतं तेलात आणि karanji फुटते. त्यामुळे इथे हे असं छान व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. असं उचलून आपण याला सगळीकडनं एकसारखं दाबून घेणार आहोत, कुठेही फट राहू द्यायची नाही, व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आता हे एक चमचा मिळतो ज्याला मागे रिंग असते, त्याने हे कट करतात बरेच जण, तुम्ही तसंही करू शकतात. सगळ्यात सोपी पद्धत, आपल्याकडे सगळ्यांकडे काटा चमचा असतो, त्याच्याने हे दाबून घेऊ शकतात. तर इथे मी आता काटा चमच्याने तुम्हाला दाबून दाखवते आहे. या पद्धतीने आपली ही karanji छान तयार झालेली आहे. तर असंच आपण दुसरी karanji ही बनवून घेऊया. ती मी तुम्हाला अजून एका पद्धतीने दाबून दाखवते कशी करू शकतो. तर यामध्येही आपण भरपूर सारण भरून घेतलेलं आहे. आजूबाजूने छान दूध लावून घेऊया आणि याला पॅक करून घेऊया.
याच पद्धतीने आपण करंज्या तयार करून ठेवल्यात की साईडला लगेचच तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर यालाही आपण दूध लावून घेतलेलं आहे आणि ही अशीच व्यवस्थित सगळीकडनं पॅक करून घेऊयात. याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. तुपाचं प्रमाण इथे आपण जे वापरलं आहे ते अगदी व्यवस्थित आहे. जास्त प्रमाण करू नका. जास्त प्रमाण जर झालं तुपाचं तर karanji तेलकट होण्याची, तुपकट होण्याची शक्यता असते. आता इथे हे बघा, आपण हे दाबून घेतलेलं आहे आणि तुम्हाला मी ह्याची अजून एक पद्धत दाखवते जे माझी आजी करायची. या पद्धतीने एक एक त्याची कडा घेऊन अशी आतमध्ये वळून छान ती दाबायची बोटाने आणि याच पद्धतीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत असंच दाबून घ्यायचं आणि ही आपली अशी छान karanji तयार झाली. कुठलाही काटा चमचा लागत नाही की कटर लागत नाही, काहीच नाही, मस्त आपली karanji तयार होते. आता एका बाजूला इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं. करंजी आपल्या सगळ्या भरून झालेल्या आहेत आणि इथे यामध्ये मी थोडासा गोळा टाकून बघितला, जो टाकल्यावर लगेच वर येतो बुडबुडे येऊन, पण करपत नाही. याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. खूप कडक तेल नको आहे आपल्याला, कारण मैदा वापरलेला असतो. तेलात टाकल्या टाकल्या karanji लाल रंगाची होते, त्यामुळे असं मध्यम मध्यम आच असलेलं तेल हवं आहे. karanji टाकल्यानंतर बुडबुडे येऊन वर येते, त्यानंतर तिला उलटवायची आहे आणि परत दुसऱ्या बाजूनेही असंच झाऱ्याने थोडं थोडं तेल टाकत छान एकसारखी तळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता karanji अशा छान पांढऱ्या शुभ्र हव्या, याकरता मंद आचेवर तळायच्या मस्त, कारण खूप जर कडक तेल असेल ना तर लगेचच लाल होतात आणि आपल्याला जो पांढरा शुभ्र रंग हवा असतो तो मिळत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता छान असे यावर बबल्स आलेले आहेत. आपल्या सगळ्या करंज्या इथे तयार आहेत आणि अशा मस्त गच्च भरलेल्या अगदी अलवार मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. सहज तुटली आपली karanji, आतमध्ये सारणही अगदी काठोकाठ गच्च भरलेला आहे. अशी मस्त karanji आपली भरपूर लेयर्स तुम्ही इथे बघाल आतमध्ये आलेल्या आहेत आणि खूप अलवार झालेली आहे karanji, बिलकुल तेलकट नाहीये. तुम्हीही करून बघा याच पद्धतीने आणि कशी झाली आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडलं तर एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.